नमस्कार मित्रांनो, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज आम्ही आलो आहे रानामध्ये. काय रानामधली काय तुम्हाला भाज्या भेटतात आमच्या रानामध्ये, त्या तुम्हाला दाखवतो आज. तर तुम्ही पुढे बघत राहा पूर्ण व्हिडिओ. चला मग जाऊया. पाऊस पडतोय, ढगाळ वातावरण झालं सगळं, बघू शकता. सकाळपासून पाऊस नव्हता, आता वाजले 3 वाजले जाणार मी चाललो आहे रानात आणि पाऊस आलाय बघा. माझ्यासोबत आहे अमोल. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल, अमोल सोबत असते माझ्या. हा बघा इकडे बघू शकता, तिकडून खालून आम्ही वर आलो आहे आणि आता इकडे वरती चाललो आहे. पक्ष्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. पावसामध्ये पूर्ण हिरवे हिरवेगार सगळे झाले, बघू शकता. हा छोटा खेकडा बघू शकता तुम्ही, घाबरून पळायला लागले. तर हा बघू शकता तुम्ही, आलूचं झाड आहे, आळवा आलवा. खाली आलवा पडलेत का बघूया. हे बघा, कच्चे आहेत, पिकलेले नाही, कच्चे पडलेत. हे असं असतं अळव. वरती पण कच्ची आहेत अजून. बघू शकता तुम्ही इथे आलू आलेले आहेत, पिकलेले एक पण भेटला नाही आम्हाला. पिकले भेटले पुढे, ते तुम्हाला दाखवतोय. इथे पुढे मोठे मोठे दगडे आहेत. इथे गुफा आहे एक पुढे, तिकडे चाललोय मी आता. पुढे तुम्हाला दाखवतोय गुफा. त्याच्यामध्ये वाघ वगैरे राहत असतील काय.
तर इथे आम्हाला खाली वास्ते दिसलेत. तेच जंगलाचे ते प्रकारचे भाजीचे, त्याला तुम्ही काय बोलता माहिती नाही, तुम्हाला दाखवते पुढे बघा. तुम्ही बघू शकता बांबू त्याच्या झाडाला असतात ते, म्हणजे तेच प्रकार, म्हणजे ते छोटं असल्या कोण कोण खातात त्याला माहिती आहे आता. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे समोरचं दिसते ते. हे हे काढायला लागेल, काढायला दाखवतो तुम्हाला. तर पुढे पण एक आहे, तुम्हाला दाखवतोय. अमोल काढतोय, तुम्हाला दाखवतोय. हे असं काढतात, हे बघू शकता तुम्ही, असं दिसतं. ते पण आहे एक, हे बघू शकता तुम्ही, ते पण आहे. हा पण काढतोय. हे बघा, दोन भेटलेले आहेत आम्हाला. बघू पुढे अजून भेटतात का, मला दाखवते पुढे पण. तर आम्हाला केलीचा बोंड भेटलेला आहे. म्हणजे ती केल असते ना जंगलातली केल, त्याचं तो आता आम्ही काढणार आहे. बघूया असेल तर भेटेल. हा बघा पुढे हा इथे, त्याच्यामध्ये असेल तर भेटेल आपल्याला, नाहीतर मग फुकट झालं असंच तोडून पण. ते का राहत जास्त गेले का कोण खा असं तरी आमचं पोपट झालेलं आहे. इथे काय भेटलाच नाही आम्हाला. <laughs> पोपट हो गया भाई. पुढे बघू, पुढे पण आहेत, पुढे बघूया आहेत का. तुम्हाला बोलत होतो मी आधी, बोलत होतो ना की मोठे मोठे दगडे जा हे आहेत, तिथे गुफे तयार झालेत. तर हा बघू शकतो मी, कसं गुफा गुफा टाईप जे झालेत.
हे बघा गुफा कशा झाल्यात. तर इथून स्टार्ट होते ते मोठे मोठे दगडांचे. पुढे येते, मला दाखवतोय. गुफा पण आहे, त्याच्यामध्ये काय राहते हे बघू शकता तुम्ही. जागा आहे जायची आतमध्ये. म्हणजे ते गुफावरती वर जाऊ आम्ही. हे बघा, असं पुढे पुढे जात राहिलो आम्ही. तर याच्यानंतर तुम्ही नजारा बघण्यासारखा आहे, तुम्हाला दाखवतोय नजारा आहे. हे बघा, आजूबाजूचा निसर्ग तुम्ही बघू शकता कसं आहे, आहे का नाही बघण्यासारखा. पूर्ण थंड थंड हवा येते इथे. हे पाण्याने पडलेले ढग आहेत, काळे काळे झालेत. हे मोठे मोठे दगड आहेत एक, त्याच्यावर आहे आम्ही. आणि इथे खाली गुफा टाईप आहे. तर खाली जायला तर तिकडनं खाली जायला तिकडे रस्ता आहे, तिकडनं जा खाली, तिकडनं दिसणार गुफा त्या. हे बघा पूर्ण दगड आहे, तिकडे खाली पण आहेत, तिकडे हे इकडे हे झाड आहे ते साईडून पण आहेत. क्लायमेट कसं दिसतं बघा ना, एक नंबर. बघू ढग तुम्ही, पूर्ण जंगल आहे. तुंगारेश्वरचा डोंगर आहे हा पूर्ण, इथनं स्टार्ट होतो इथनं पूर्ण तुंगारेश्वर डोंगर, तुंगारेश्वर जंगल चालू होते. बघू शकता. पूर्ण इथं तोडून ठेवलेले आहेत, ती सीन काढलेली आहे आणि ते विकायला घेऊन गेले असतील. काय आम्हाला भेटेल, दोनच भेटले आम्हाला. बघा हे बघा, असे ते शिन पाडतात त्याचे. कोणी खाल्ले असेल तर ते कमेंट करून सांगा. हे बघा, अशी त्याच्या वरचं सगळं पूर्ण फेकून द्यायचा, साफ करायचा आणि फेकून द्यायचा. आणि असे पडतात, खूप असतात बाजारात, तुम्ही बघू शकता विकायला असतील. मच्छरांनी खूप चावले, बघू शकता का कसे चाटे आलेत. <laughs> खूप मच्छर आहे. हे बघा, माझे पण आलेत, पण हे बघा, हे बघा, छोटे छोटे बघा, पूर्ण मच्छरांनी मच्छर चावले पूर्ण. खूप मच्छर आहे जंगलामध्ये. हे बघा, हे बघा, पूर्ण आतमध्ये गुफा आहे. हे बघा, आतमध्ये अजून एक पुढे इकडे. त्याच्या आतमध्ये आता उतरणार नाही मी, वरून तुम्हाला दाखवतोय. हे बघा इकडे, हे बघा इकडे पण आहेत. इकडे खाली गुफा, इकडे खाली खाली. हे असे वरती आहे बघा, पूर्ण जंगल. हे कसले काय तुम्हाला माहिती असेल तर सांगा. हे बघा कसे पिकलेले आजूबाजूला ते फुलं. मला माहिती असेल तर सांगा कमेंट करून. बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे दगड आहे बघा. बघा पूर्ण मोठे मोठे दगड. हे बघा पडासारखं आलं. बघा पुढे कशी काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आम्ही जंगलातले ते सीन बोलतात ते भाजी, ती भाजी बघितली आणि ते केलीचं झाड. आणि तुम्ही बघितलं असेल आमच्याकडचे मोठं दगडाचे ते गुफा वगैरे बघितले असेल, मोठे मोठे दगडांचे तयार झालेले आहेत. तर आजची व्हिडिओ तुम्ही आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली व्हिडिओ, आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आम्हाला. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, अशाच कुठल्या नवीन व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत बाय बाय. हे बघू शकता तुम्ही, ह्याची भाजी करतात. नवीन नवीन पाऊस पडतो ना तेव्हा हे येतात. आता खराब झालं I think. हे खूप असतात नवीन नवीन पाऊस पडला तेव्हा.